श्री गजानन माहात्म्य अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. जय जय रुक्मिणीवरा पंढरीनाथा, कुंडले कानी किरीट माथा, पीतांबर कटी जगन्नाथा, अनंत रूपे नटलासी. द्वारका मथुरा वृंदावन, तुझ्या कृपेने झाले पावन. खेळगडी ते गोपगण, जगज्जीवना श्रीहरी. दळू लागला जनीसी, वेड लाविले मीरेसी. उभा ठाकला पंढरीसी, पुंडलिकास्तव विठ्ठला. युगानुयुगे भक्तगण, तिथे येती घ्याया दर्शन. दीनानाथ दयाघन, पतित पावन तूच की. बायजा नामे भक्तीन, दैवत तिचे गजानन. जातीने ती माळीन, मुंडगाव ग्राम तिचे. बालपणी लग्न झाले, भाग्यात होते लिहिले, संसार सुख ना लाभले. षंढपती तिचा असे, माता पित्या दुःख अति. करून द्यावा दुसरा पती, विचार येई ऐसा चित्ती. भुलाई शिवरामा वदत असे, शिवराम पिता त्यावर. पत्नीस वदे न सोडी धीर, नशिबीच नसेल संसार, दोष तिचा काय असे. करून पाहू उपचार, भोलाई होई निरुत्तर. तारुण्याचा अवसर, बायजा सुंदर रूपवती. थोरला धीर तिज पाहून, कामुक होई त्याचे मन. बायजा सवे भाषण, सप्रेमे तो करी सदा. प्रयत्न केले अति त्याने, नाकारिले तया बायजाने. पती पत्नी नाते जोडणे, कदापिही मान्य नसे. नित्यकाळ हरिस्मरणी, घातला असे बायजाने. मिठी घातली चरणी, लाज राखावी प्रभुवरा. ज्येष्ठ धीर बायजापासी, हेतू वाईट धरून मानसी. रात्रीच्या समयासी उन्मत्त होऊनी पातला. बायजा होई लाचार, परी धरुनिया धीर, सोडा म्हणे अविचार. पित्या समान मज तुम्ही, अंगावरी टाकता हात. पडला माडीवरून त्याचा सूत. बायजा जाऊनी धावत, बालका घेई उचलुनी. खोक पडली डोक्यास, बायजा लावी औषधास. करणीचे फळ दिरास, मिळालेच ना म्हणत असे. भुलाबाई आणि शिवराम पिता, शेगावी येती तत्वता. महाराजासी विचारता, होई भाकीत बायजाचे. जरी लग्न करीसी बायजाचे, पुत्र नाही नशिबी हिचे. कल्याण करणे जरी तिचे, घेऊन जावे स्वग्रामी. जेवढे पुरुष असती कोणी, बंधू पिता समजुनी, वागणे तिचे तू मानी. विधी लिखित सत्य हे, बायजेसी झाला आनंद. नामस्मरणी परमानंद, ध्यानी मनी तो श्रीरंग, पुंडलिका सवे राही सदा. पुंडलिका समवेत येई बायजा शेगावात. पुंडलिक गजानन भक्त, मुंडगाव हे ग्राम त्याचे. नित्य करीती दोघे वारी, गजाननाच्या दरबारी, शुद्ध भाव तो अंतरी.
जन निंदा ती होत असे. ही राहील जन्मभरी वृत्ती सदा ब्रह्मचारी. जनाबाई पंढरपुरी ऐशा परी ती राहिली. खामगावला भक्त थोर होता राजा रामकवर. फोड झाला दुर्धर डॉक्टर अधिकारी आणविला. बहुत केले उपचार आराम नसे तिळभर. कावराने टाकीला भार सद्गुरु गजाननावरी. रात्रीच्या त्या समयासी ब्राह्मण रूपे दारासी हाक मारी कवरासी परी ओळख कुणा न त्यांची. तीर्थ अंगारा घेऊन आलो शेगावाहून फोडासी द्यावा लावून. तीर्थ पाजून हो द्यावे. देऊन तीर्थ अंगारा गेला ब्राह्मण माघारा. फोड तो फुटला खरा अंगारा तो लावताची. पंढरपुरा गेले जन सवे होते गजानन. पाटील मंडळी सज्जन सुख सोहळा तो पाहती. सर्व गेले दर्शनासी सोडून मागे बापुन्यासी. तो वदला गजाननासी दर्शन मजला घडवा हो. गजाननाने केली मात स्वय होती पंढरीनाथ. बापुन्यास पडे भ्रांत कैसे अघटित घडले हे. मृत श्वान जागविले भक्तगणा सुखविले. कार्य ऐसे थोर झाले कृपेने तव गजानना. इति श्री गजानन महात्म्य अष्टादशोऽध्यायः समाप्त. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.